हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण द सन म्हणजे सूर्य, सूर्याशी रिलेटेड वाक्य, शब्द बघणार आहोत. नेहमीप्रमाणे माझ्या स्पोकन English क्लासमध्ये तेजश्री मॅम म्हणून आहेत. त्या मॅमने मला एक विचारलं की नेहमी आपण पावसाबद्दल बोलतो, "It is raining" अशा टाईपमध्ये नेहमी आपण वाक्य बनवतो. उन्हाबद्दल आपण कधी कसं काही म्हणजे असं वाक्य कसं म्हणायचं की खूप ऊन पडलं आहे? तेव्हा माझ्या मनात आलं आयडिया की आपण एक व्हिडिओ असा करूया की जे आपण नेहमी बोलतो खरं म्हणजे की ऊन खूप पडलं आहे, सूर्याची किरणं इथे आली आहेत, घरात चकचकीत प्रकाश आहे सूर्याचा, पण आपण वाक्य इंग्लिशमध्ये बघितली नाही आहेत. म्हणून म्हटलं आज आपण तसा एक व्हिडिओ करूया आणि म्हणून हा आजचा व्हिडिओ. So thanks to Tejashri ma'am. करते सुरुवात मी. द सन म्हणजे सूर्य, सनी म्हणजे सूर्याशी रिलेटेड, चकचकीत सूर्यासारखं, सनशाईन सूर्यप्रकाश, सूर्य चमकणं, सनरेज सूर्याची किरणं, सनलाईट सूर्याचा प्रकाश. आता वाक्य पाहूया. The sun is very bright and hot today. The sun is very bright and hot today. आज सूर्य खूप चकचकीत आणि गरम आहे. आता एक्झॅक्ट वाक्य मराठीत आपण असं म्हणत नाही, आपण म्हणतो की आज प्रखर सूर्यप्रकाश पडला आहे आणि खूप ऊन आहे. तेव्हा आपण वाक्य इंग्लिशमध्ये असं बनवू शकतो. ऑफकोर्स मराठी आणि English दोन्ही भाषांमध्ये किंवा कुठच्याही भाषा कुठची असो इतरसुद्धा, एकच वाक्य आपण वेगवेगळ्या प्रकारे म्हणू शकतो. फक्त मतितार्थ सेम असला आणि अर्थ समोरच्या माणसाला बरोबर पोचला की भाषा आपल्याला येते असं आपण त्यावेळेला म्हणतो. त्यामुळे हेच वाक्य English पण आणि मराठी पण बऱ्याच वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारे आपण म्हणता येतं आपल्याला. आज मी लिहिली आहेत ती वाक्य वाचून त्यांचा अर्थ सांगते. The sun is very bright, सूर्य खूप चकचकीत आहे आणि हॉट गरम, टुडे म्हणजे आज. आज खूप चकचकीत सूर्यप्रकाश पडलाय, खूप उकळतंय, खूप ऊन आहे. सगळा अर्थ या वाक्यात येतो. Second sentence, it's a lovely sunny day. It's a lovely sunny day. आता इट्सचं फुल फॉर्म it is, वर्तमान काळ. लवली म्हणजे खूप सुंदर, सनी डे सूर्याचा दिवस, म्हणजे खूप सुंदर सूर्याचा दिवस आहे. पण मराठीत आपण असं ऑफकोर्स नाही म्हणत की सूर्याचा दिवस सुंदर आहे. आपण म्हणतो आज छान सूर्यप्रकाश आहे. अशा अर्थी ते वाक्य आपण म्हणू शकतो. It's a lovely sunny day, चकचकीत दिवस आहे. तिसरं, the children were playing in the sunshine. The children were playing in the sunshine. The children म्हणजे मुलं, वर प्लेईंग भूतकाळ झाला, चालू भूतकाळ म्हणजेच पास्ट कंटिन्युअस टेन्स झाला, म्हणून मुलं खेळत होती. इन the sunshine सूर्यप्रकाशात, सनशाईन सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाशात मुले खेळत होती.
Number 4, it was a hot sunny day. It was a hot sunny day म्हणजे हा खूप उकाड्याचा किंवा उन्हाळ्याचा दिवस होता. हा खूप उन्हाळ्याचा दिवस होता किंवा तो खूप उन्हाळ्याचा दिवस होता. खूप ऊन होतं, खूप चकचकीत दिवस होता, खूप प्रखर सूर्यप्रकाश होता. सगळा अर्थ या वाक्यातून असाच येतो. अर्थ तर नक्कीच समजतो. It was a hot sunny day, खूप चकचकीत उन्हाळा होता. Next one, what a bright sunny day. What a bright sunny day. आता इथे ब्राईट याचा अर्थ चकचकीत छान सूर्यप्रकाश पडला आहे, कारण वाक्य उद्गारवाचक आहे, एक्सक्लमेटरी सेंटेन्स आहे, म्हणून तिथे उन्हाळा खूप तापलंय असं नाही अर्थ होत. सुंदर छान चकचकीत सूर्यप्रकाश पडलाय असा अर्थ होतो. किती सुंदर सूर्यप्रकाश, किती चकचकीत सूर्यप्रकाश असं वाक्य. एक्सक्लमेशन मार्क, उद्गारवाचक चिन्ह शेवटी येतं. एक्सक्लमेटरी सेंटेन्स आहे, उद्गारवाचक वाक्य आहे. Next one, the sun is streaming in my room. The sun is streaming, streaming in my room. Sun म्हणजे सूर्य, स्ट्रीमिंग, स्ट्रीम हे इथे क्रियापद आहे, पण स्ट्रीम हे नाम म्हणूनही येतं आणि ते नाम जेव्हा येतं तेव्हा त्याचा अर्थ असतो प्रवाह. म्हणून सूर्याचा प्रवाह माझ्या रूममध्ये आहे, येतोय. The sun is streaming in my room. सूर्याचा प्रवाह माझ्या रूममध्ये येत आहे, म्हणजेच सूर्य माझ्या रूममध्ये आला आहे असंही आपण म्हणू शकतो. सूर्यप्रकाश माझ्या रूममध्ये आला आहे असंही म्हणू शकतो. इन्स्टेड ऑफ सन आपण सनलाईटही इथे वापरू शकतो. वाक्य वेगवेगळ्या प्रकारे बनवून अर्थ सेमच राहतो पण. Next one, the sun rays are scattered all over the fields. The sun rays are scattered all over the fields. Scattered, scatter क्रियापद, अर्थ विखुरणं, पसरणं. The sunrays सूर्याची किरणं, आर स्कॅटर्ड पसरली आहेत, आर ए म्हणून आहेत, ऑल ओव्हर the fields सगळ्या शेतांवर, सर्वत्र शेतांवर सूर्याची किरणं विखुरली आहेत. ओके, किंवा सूर्याची किरणं पसरली आहेत. Now next sentence, fresh sunlight entered in my home. Fresh sunlight entered in my home. Fresh म्हणजे ताजा. आता ताजा म्हणजे आपण मराठीत कोवळा म्हणतो. कोवळा सूर्यप्रकाश, सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश, कोवळा सूर्यप्रकाश एंटर्ड आला आहे, भूतकाळी पण म्हणजे आला एवढं म्हणून आपण थांबायचं. सिम्पल पास्ट टेन्स आहे, साधा भूतकाळ आहे. इन my home माझ्या घरात कोवळा सूर्यप्रकाश आला. माझ्या घरात कोवळा सूर्यप्रकाश आला.
Next one, the sea shimmered in the sunlight. The sea shimmered in the sunlight. The sea, sea म्हणजे समुद्र, शिमर्ड, श उच्चार करताना शिमर्ड, शिमर्ड म्हणजे चमकणं, तळपणं, इन the sunlight सूर्यप्रकाशात. अर्थ काय होईल? समुद्र सूर्यप्रकाशात चमकत आहे. समुद्र सूर्यप्रकाशात चमकत आहे. Next sentence, my eyes are blinking in the strong sunlight. My eyes are blinking in the strong sunlight. My eyes माझे डोळे, आर ब्लिंकिंग क्रियापद वर्तमानकाळी, चालू वर्तमानकाळी, ब्लिंक डोळ्याची उघडझाप होणं, ब्लिंक डोळ्याची उघडझाप होणं. In the strong sunlight, strong याचा अर्थ इथे प्रखर असा घ्यायचा आहे. प्रखर सनलाईट आहे कारण तो सूर्यप्रकाश आहे. प्रखर सूर्यप्रकाशात माझ्या डोळ्यांची उघडझाप होत आहे, आर म्हणून आहे. आता डोळ्यांची उघडझाप जेव्हा सूर्यप्रकाशात होते तेव्हा मराठीत आपण म्हणतो प्रखर सूर्यप्रकाशामुळे माझे डोळे दिपले आहेत. ते दिपले आहेत म्हणजेच डोळ्यांची उघडझाप होते, म्हणजे डोळे पूर्णपणे असं स्पष्टपणे आपण डोळे उघडून नाही पाहू शकत आहोत, एवढा प्रखर सूर्यप्रकाश आहे अशा अर्थी हे वाक्य आहे. डोळे दिपले आहेत सूर्यप्रकाशाने किंवा डोळ्यांची उघडझाप होते कंटिन्युअस, ते असं वाक्य शेवटचं. तर ही आजची वाक्य आता परत एकदा मी नुसती वाचते, शब्द अर्थ परत एकदा सांगते इंग्लिश मराठी, आणि आज मी थांबते. The sun सूर्य, सनी सूर्याशी संबंधित काहीही, चकचकीत अशा अर्थी, सनशाईन चकचकणं, सूर्य चकचकतोय, चमकतोय किंवा सूर्यप्रकाश, सनरेज सूर्याची किरणं, सनलाईट सूर्यप्रकाश. The sun is very bright and hot today. आज सूर्य खूप चकचकीत आहे आणि खूप ऊन पडलं आहे. Second sentence, it's a lovely sunny day. आजचा दिवस सुरेख चकचकीत आहे. लवली सनी डे, सूर्याचा दिवस आहे, चकचकीत सूर्यप्रकाश छान पडला आहे. The children were playing in the sunshine. The children were playing in the sunshine. सूर्यप्रकाशात मुले खेळत होती. It was a hot sunny day. It was a hot sunny day. तो दिवस खूप उन्हाळ्याचा होता, चकचकीत सूर्यप्रकाशाचा होता. What a bright sunny day. What a bright sunny day. किती छान सुरेख चकचकीत दिवस, सूर्यप्रकाश पडलेला चकचकीत असा दिवस. The sun is streaming in my room. The sun is streaming in my room. माझ्या रूममध्ये, माझ्या खोलीत सूर्यप्रकाश येत आहे, सूर्यप्रकाशाचा प्रवाह येत आहे.
The sunrays are scattered all over the fields. The sunrays are scattered all over the fields. सूर्याची किरणं सर्वत्र दूरवर शेतांवर विखुरली आहेत, पसरली आहेत. Fresh sunlight entered in my home. Fresh sunlight entered in my home. चकचकीत सूर्यप्रकाश माझ्या घरात आला. चकचकीत किंवा कोवळा सूर्यप्रकाश माझ्या घरात आला. ताजा सूर्यप्रकाश म्हणूनच कोवळा सूर्यप्रकाश माझ्या घरी आला. The sea shimmered in the sunlight. The sea shimmered in the sunlight. समुद्र सूर्यप्रकाशात चमकला. शिमर्ड पास्ट टेन्स, चमकला. And the last sentence, my eyes are blinking in the strong sunlight. My eyes are blinking in the strong sunlight. प्रखर सूर्यप्रकाशात माझे डोळे दिपले आहेत. दिपले आहेत किंवा डोळ्यांची उघडझाप होते, मला डोळे पूर्णपणे लख्ख असे उघडे ठेवून नाही बघता येते, अशा सगळ्या अर्थी माझे डोळे प्रखर सूर्यप्रकाशामुळे दिपले आहेत. अशी याची वाक्य. नक्कीच आवडला असेल व्हिडिओ, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि thank you very much for watching this video today. Bye.